विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, राजे करिअर अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन येतोय जी एव्हाना टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेलीच असेल. ती म्हणजे जी ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सीच्या संदर्भात विद्यार्थ्यांची द्विधा अवस्था झालेली होती, ती द्विधा अवस्था निस्तरण्याचं काम हे शासनानं केलेलं आहे. आणि एस ई बी सी प्रमाणपत्र जर आपल्याला मिळालं नाही तर इथून पुढच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला किमान ते प्रमाणपत्र मिळण्यासाठी आपले दाखले, आपली कागदपत्र ही जमा करायची आणि ती जमा केल्यानंतर जे आपल्याला टोकन मिळणार आहे ते टोकन नंबरवरती सुद्धा आपण पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकतो, अशी एक सूचना ही कालच राज्य शासनानं काढलेली आहे. आणि त्यामुळं बऱ्याच मराठा बांधव उमेदवारांचा हा पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याचा जो मार्ग आहे तो सुकर झालेला आहे. त्यामुळं आता आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही आहे, आता आपल्याला फक्त तयारीवरती फोकस करायचा आहे. मात्र तयारीवरती फोकस करत असताना आणखीन एक गोष्ट आहे ज्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणीवपूर्वक आणि विचारपूर्वक निर्णय घेणं अपेक्षित आहे. तो निर्णय कोणता किंवा ती गोष्ट कोणती, तर पोलीस भरतीसाठी फॉर्म भरताना जिल्हा कोणता निवडायचा. मुळात आपण भरती होणार का, तर त्याचं उत्तर या प्रश्नामध्येच दडलेलं आहे की आपण फॉर्म कुठं भरतोय. आणि फॉर्म भरताना काही बेसिक गोष्टी आहेत, त्या बेसिक गोष्टींची जाणीव आणि त्या बेसिक गोष्टींची थोडीशी आपल्याला कल्पना यावी म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे जिल्हा निवडताना आत्ता आपल्याला मॅक्सिमम मार्क किती मिळत आहेत याची जाणीव प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतः करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे मला समजा आत्ता शंभरपैकी लेखी परीक्षेत साठ मार्क पडतायत, तर येणाऱ्या काळामध्ये मी जास्तीत जास्त दोन महिन्यामध्ये किती मार्क वाढवू शकतो एवढंच टार्गेट घ्या डोक्यामध्ये. कारण भरती कधी होईल याच्याबद्दल कुणीही अंदाज सांगू शकत नाही. आपल्याला वाटत होतं की बाबा भरती थोडीशी उशिरा होईल, निवडणुका आहेत काय आहेत, पण राज्य शासनानं ज्या अर्थी तुम्ही टोकन नंबरवरती सुद्धा पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकता हा निर्णय घेतलेला आहे. त्यातून एक गोष्ट आपल्याला नजरअंदाज करून चालणार नाही, ते म्हणजे या पोलीस भरतीची कदाचित शासनाला सुद्धा घाई झालेली असावी. त्यामुळे येत्या दोन महिन्यात आपल्याला लेखी परीक्षेत किती मार्क पडू शकतात आणि येत्या दोन महिन्यामध्ये आपण आपले फिजिकलचे मार्क जास्तीत जास्त किती वाढवू शकतो याचा अंदाज थोडासा घ्या आणि तो घेतल्यानंतर आपण फॉर्म भरायला निश्चितच काही हरकत नाही. ज्यावेळी आपण आपले फिजिकलचे मार्क काढतोय त्याच्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट बघायची आहे, ते म्हणजे आपण जो जिल्हा निवडतोय. आता बऱ्याचदा आपण बघतोय की S E B C, E W S, open, O B C हे प्रवर्ग सोडले तर बाकीच्या प्रवर्गांना काही ठराविक जिल्हे सोडले तर बाकी जिल्ह्यांमध्ये म्हणावेत तेवढे ऑप्शन्स किंवा म्हणावेत तेवढ्या रिक्त जागा नाही आहेत. त्यामुळं आपल्याला फक्त ठराविक जिल्ह्यांवरतीच अवलंबून राहावं लागणार आहे. मग अशामध्ये आपल्याला मार्क किती पडतायत याबरोबरच त्या जिल्ह्याचं, त्या पोलीस शिपाई पदाचं तिथलं मेरिट गेल्या दोन भरत्यांमध्ये कितीला क्लोज झालेलं होतं हे आपण नक्कीच बघू शकतो आणि ते बघितलं पाहिजे. म्हणजे त्या ग्राउंडवरती सरासरी किती मार्क मिळतात याचा आपल्याला अंदाज येतो.
ज्यावेळी आपण पूर्ण तयारीने जातो, म्हणजे आपल्याकडे मराठीमध्ये म्हण आहे की तुम्ही सशाच्या शिकारीला जाताना वाघाच्या शिकारीचं तयारी करून जावा, म्हणजे तुम्हाला ससा तरी सापडेल. तर पोलीस भरतीची तयारी करताना सुद्धा जिल्हा निवडताना ह्या गोष्टीचा विचार करणं विद्यार्थ्यांनी गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे ही भरती देत असताना आपल्यासोबतच आपले कॉम्पिटिटर म्हणून कोण आहेत, तर आपले कॉम्पिटिटर म्हणून ज्यांनी कदाचित डबल ग्रॅज्युएशन केलेलं आहे, ज्यांनी कदाचित ग्रॅज्युएशन केलेलं आहे, जे कदाचित ग्रॅज्युएशनमध्ये आहेत आणि ज्यांची फक्त बारावी एक वर्ष दोन वर्षांपूर्वी झालेली आहे, असे विद्यार्थीसुद्धा कदाचित आपल्यासोबत कॉम्पिटिशनला असू शकतात. त्यामुळं या भरतीमध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवरती असलेला आत्मविश्वासच आपल्याला तारून नेणार आहे हे लक्षात घ्या. तुम्ही बाकीचा कसा बाकीची लोकं कशी तयारी करतायत आणि मग आपण सुद्धा त्या पद्धतीने तयारी करूयात का, असा जर विचार करत राहिला तर जिल्हा निवड करताना सुद्धा आपली चूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुळात आपल्या प्रवर्गासाठी आपल्याला जागा किती आहेत याचा एक अंदाज घ्या. त्याच्यानंतर सराव पेपर सोडवत राहा आणि सराव पेपरांमधून आपल्याला अंदाजे किती मार्क पडतात शंभरपैकी याचा एक थोडासा आलेख बांधा. म्हणजे ज्यावेळी आपल्याला मैदानी परीक्षेत मॅक्सिमम मार्क किती पडतायत, लेखी परीक्षेत मॅक्सिमम मार्क किती पडतात याचा अंदाज येतो आणि आपण टार्गेट किती अचीव करू शकतो इथून पुढच्या ठराविक काळामध्ये हे ठरवतो. त्यावेळी आपल्याला स्पेसिफिक एखाद्या जिल्ह्यावरती कॉन्सन्ट्रेट करणं हे जास्त सोपं जातं. आता बऱ्याचदा म्हणतात की लेखी परीक्षेचे मार्क हे तिथले एस पी पेपर काढतात किंवा तिथले जे पोलीस प्रशासनातले अधिकारी असतील ते पेपर काढत असतात आणि त्यामुळे मागच्या वेळच्या पेपरमध्ये जेवढे मार्क किंवा मागच्या वेळचा पेपर जसा होता तसाच यावेळचा पेपर येईल असे बरेच उमेदवार अपेक्षा बाळगत असतात. मात्र जर पोलीस अधीक्षक बदललेले असतील तर आपल्याला तोच पेपर तिथं तशाच पद्धतीचा येऊ शकत नाही ही सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे या शक्यतेचा सुद्धा आपण विचार करूयात. आणि आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात हेच आहे सध्या की जेवढं सहन होते, जेवढी आपली शारीरिक क्षमता आपण पुश करू शकतोय तेवढ्या क्षमतेनं मैदानी परीक्षेची तयारी करणं आणि जेवढी आपण आपली मेंटल कपॅसिटी पुश करू शकतोय तेवढ्या कपॅसिटीनं आपल्या मै लेखी परीक्षेची तयारी करणं, याच दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. तर तेवढ्यावरती आपण फोकस करूयात आणि दीडशेपैकी आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे पाडता येतील याच्यावरती आपण फोकस ठेवूयात. हे जर केलं तर तुम्ही जिल्हा कुठलाही निवडा, तुम्ही शंभर टक्के भरती व्हाल. फक्त स्वतःचा एकदा स्वॉट अनालिसिस करा आणि भविष्याचा वेध घ्या की आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे. शंभर टक्के तुमची वर्दी यावर्षी तुमच्या अंगावरती येईल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे ते म्हणजे आपल्या राजे करिअर अकॅडमीच्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलवरती आपण दररोज करंट अफेअर्सच्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या टाकायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं तुमचा जो महत्त्वाचा वेळ आहे जो बाकी गोष्टींमध्ये वाया जातो तो सुद्धा आता सेव्ह होणार आहे. त्यासाठी राजे करिअर अकॅडमीचे यूट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर हा व्हिडिओसुद्धा तुमच्या बाकी मित्रांपर्यंत पोहोचवायला आम्हाला मदत करा. Thank you.